नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गांधीनगर उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सत्कार. सात वेळा कायाकल्प पुरस्कार मिळाल्याबद्दल गौरव. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गांधीनगर उपजिल्हा वसाहत रुग्णालयातील डॉक्टर्स, परिचारिका, कर्मचारी वर्ग यांचा सन्मान करून सत्कार करण्यात आला. या रुग्णालयानं सलग सात वेळा महाराष्ट्र शासनाच्या कायाकल्प उपक्रमांतर्गत उत्तेजनार्थ पुरस्कार प्राप्त केला आहे. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती doctor Mahendra Phalke, doctor Mahesh Patil, doctor Bachare, doctor Deepali, sister incharge Bansode व इतर परिचारिका आणि सहकारी कर्मचारी वर्गाचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना शिवसेना उपजिल्हा प्रमुख व समन्वयक विक्रम चौगुले बापू यांनी सांगितलं की कायाकल्प ही महाराष्ट्र शासनाची संस्था असून ते राज्यातील प्राथमिक व उपजिल्हा रुग्णालयांचं रुग्णसेवा व स्वच्छतेच्या आधारावर मूल्यांकन करते. गांधीनगर रुग्णालयानं सलग सात वेळा उत्कृष्ट सेवा पुरस्कार मिळवलाय, याचा अभिमान वाटतो. यावेळी वीरेंद्र भोपळे व ग्राहक सेनेचे तालुका प्रमुख जितेंद्र कुबडे यांनी जिल्ह्यातील इतर रुग्णालयांनी गांधीनगर रुग्णालयापासून प्रेरणा घ्यावी असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमात युवा सेनेचे करवीर तालुका सरचिटणीस सचिन नागटिळक यांनी आभार मानले. प्रमुख उपस्थितीत शिवसेना उपजिल्हा प्रमुख विक्रम चौगुले बापू, शिवसेना उचगाव ग्रामपंचायत सदस्य विराग करी, महेश खांडेकर, वाहतूक सेनेचे उपतालुका प्रमुख दत्ता फराकटे, फेरीवाला संघटनेचे उपतालुका प्रमुख बाळासाहेब नलावडे, संजय काळुगडे, विनोद रोहिडा, दीपक धिंग, शिवाजी लोहार, विनायक पवार, रामभाऊ साळुंखे, बंडा पाटील, अजित रोटे, अजित पाटील, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, योगेश लोहार आदी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रुग्णालयाचे मेन डॉक्टर दिलीप वाडकर यांच्या नेतृत्वाखाली हा गौरव मिळाल्याबद्दल सर्वांनी अभिनंदन व्यक्त केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.